तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर पीक विमा योजनेअंतर्गत तुम्ही देखील विविध पिकांसाठी विमा अर्ज हा भरलेला असेल आणि तुमचा विमा अर्ज हा जर अद्यापही UNpaid असेल तर तुम्हाला पुढे काय करायचं आहे व तुम्ही हे जर काम नाही केलं तर तुमचा अर्ज याची पुढची प्रोसेस काय असेल याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही देखील पीक विमा योजनेअंतर्गत विविध पिकांसाठी पीक विमा अर्ज भरलेला आहे. तर आता प्रत्येक पिकासाठी वेगवेगळी पीक विमा रक्कम ही शेतकऱ्यांना भरावी लागते आणि जर शेतकऱ्यांनी नुसताच पीक विमा अर्ज भरलेला असेल आणि अद्यापही त्यांचा अर्ज UNpaid या प्रोसेसमध्ये असेल तर तो अर्ज, त्यांचा जो अर्ज आहे तो बकेट प्रोसेसमध्ये पडणार नाही. आणि हा अर्ज जर बकेट प्रोसेसमध्ये नाही पडला तर त्यांची जी पुढील प्रक्रिया आहे, बकेट प्रोसेस म्हणजे काय की एकाच वेळी अनेक जे शेतकरी असतात त्यांची समूहामध्ये पुढील प्रोसेस जी पडताळणी असेल किंवा इतरही कोणती प्रोसेस असेल ती एकाच वेळी पार पडते. तर या प्रोसेसमध्ये तुमचा अर्ज जाण्यासाठी तुम्हाला तुमचा जो अर्ज आहे तो जर UNpaid असेल तर त्यासाठी तुम्हाला जी काही पीक विमा रक्कम असेल ती पे करावी लागते. ही पीक विमा रक्कम तुम्ही जेव्हा पे कराल तर ही पीक विमा रक्कम तुम्ही CSC केंद्र किंवा जवळील कोणतेही ऑनलाईन सर्व्हिस केंद्र असेल तेथून तुम्ही अर्ज भरलेला असेल तर त्यासाठी तुम्ही तेथून विविध पिकांसाठी ही जी रक्कम आहे ती पे करू शकता. आता तुमची ही रक्कम तुम्ही पे केली, त्यानंतर येत्या 24 तासांमध्ये तुमचा जो अर्ज आहे, तुमचा जो फॉर्म आहे तो बकेट प्रोसेसमध्ये पडेल. आणि तो जर अर्ज एकदा बकेट प्रोसेसमध्ये पडला की त्याची पुढील जी चाचणी आहे, ज्या काही प्रक्रिया आहेत त्या अनेक शेतकऱ्यांसोबत समूहाने एकाच वेळी पार पडतात आणि यामुळे शेतकऱ्यांना खूप फायदा होतो. त्यामुळे जर तुमचा अर्ज देखील UNpaid या प्रोसेसमध्ये असेल तर लवकरात लवकर तुम्ही देखील पीक विमा अर्ज हा पेड करा. त्यानंतर बकेट प्रोसेसमध्ये पडेल व इतरही पुढची जी प्रोसेस आहे ती लवकरात लवकर पार पडेल आणि तुम्हाला पीक विमा मिळण्यास भरपूर सारी मदत होईल. तर त्यानंतर एक दक्षता घ्यावायची गोष्ट अशी आहे की तुम्ही जेव्हा पीक विमा अर्ज करता त्यावेळेस त्या अर्जासोबत जोडावयाची माहिती, त्या अर्जामध्ये भरावयाची माहिती ही तुम्ही व्यवस्थित भरा, अचूक माहिती भरा. ही माहिती तुम्ही अचूक भरल्याच्या नंतरच तुमचा जो अर्ज आहे तो रिजेक्ट होणार नाही. अन्यथा तुम्ही जर यामध्ये माहिती भरताना काही अचूक माहिती दिली किंवा एखादी तुमचा सातबारा असेल व इतर देखील कोणत्या संबंधी तुमची माहिती असेल ती माहिती भरताना तुम्ही जर चुकीची माहिती भरली तर तुमचा जो अर्ज आहे तो निश्चितच जो आहे तो रिजेक्ट होईल आणि तुम्ही देखील या पीक विमा योजनेपासून वंचित राहाल. तुम्ही एवढी सारी जी प्रोसेस केली त्यासाठी पैसे जे पे केले ते सगळे वाया जातील. त्यामुळे अर्ज भरताना काळजी घ्या, व्यवस्थित अर्ज भरा, डॉक्युमेंट्स जे असे आहेत ते व्यवस्थित हे करा, त्यानंतर तुमचा जो अर्ज आहे तो रिजेक्ट होणार नाही. तर पुन्हा एकदा सांगतो, जर तुमचा अर्ज हा UNpaid या प्रोसेसमध्ये असेल तर लवकरात लवकर पेमेंट करा. पेमेंट केल्यानंतर बकेट प्रोसेसमध्ये तुमचा अर्ज जाईल व पुढील जी प्रक्रिया आहे ती करण्यास एकदम सुरळीतपणे जे आहे ती तुमचा अर्ज पार पडेल. तर ही होती माहिती UNpaid असल्यास कोणते काम करायचे याविषयीची.